नागपुरातील देवी अहिल्याबाई स्मारक समितीतर्फे कैलासवासी काकू परांजपे वाचनालयाच्या वार्षिक सोहळ्यानिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांनी अर्थव्यवस्था आणि आर्थिक महासत्तेच्या दिशेनं भारताचं भक्कम पाऊल या विषयावर आयोजित व्याख्यानात आपले विचार मांडले. देवी अहिल्याबाई स्मारक समितीतर्फे धंतोली परिसरात कैलासवासी काकू परांजपे वाचनालयाच्या त्रेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कॅट संघटनेचे अध्यक्ष बी सी भरतिया, देवी अहिल्याबाई स्मारक समितीच्या अध्यक्षा शिल्पा जोग यांच्यासह प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ आणि एन एस डी एलचे निवृत्त कार्यकारी अध्यक्ष चंद्रशेखर टिळक यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. लोकमान्य टिळकांची अर्थव्यवस्था आणि आर्थिक महासत्तेकडे भारताचं भक्कम पाऊल या विषयावर आयोजित व्याख्यानात अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांनी आपले विचार मांडले.
किमान तीन क्षेत्रांचा थेट संबंध लोकमान्य टिळकांच्या अर्थकारणाशी आहे आणि त्याची नागपूरकरांनी दखल घ्यावी अशी फार चांगली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या तीनही गोष्टींची पहिली जाहीर मागणी लोकमान्य टिळकांनी नागपूरमध्येच केली आहे. अठराशे पंच्याण्णव साली काँग्रेसचं जे नागपूरमध्ये पहिलं अधिवेशन झालं त्याच्यामध्ये टिळकांनी लावून धरलेले तीन विषय आज आपल्या भारतीय अर्थकारणाचे हल्लीच्या परिभाषेत बोलायचं म्हणजे ड्रायव्हर आहे.